B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी गेले 50 दिवस आंदोलन सुरू आहे, पण तरीही राज्य शासन लक्ष देत नसल्यानं आज तावडे हॉटेल चौकात रास्ता रोको आंदोलन झालं. अंगणवाडी सेविकांनी Kolhapur कडे जाणारा रस्ता रोखून धरला. शिवाय बुधवारपासून सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या दारात साखळी उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात आला. अखेर पोलिसांनी सुमारे 100 अंगणवाडी सेविकांना ताब्यात घेतलं आणि रस्ता खुला केला. मात्र तासभर रास्ता रोको आंदोलन झाल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली गेले 50 दिवस संप सुरू आहे. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली गेले 50 दिवस संप सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना दर महिना 26,000 रुपये आणि मदतनीसांना 20,000 रुपये मानधन मिळावं, पेन्शन सुरू करावी, ग्रॅज्युटीचा लाभ द्यावा, कामगार कायदा लागू करावा अशा मागण्या सरकार दरबारी प्रलंबित आहेत. 1.5 महिन्यापेक्षा जास्त काळ आंदोलन करूनही राज्य सरकारकडून लक्ष दिलं जात नसल्यानं अखेर आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तावडे हॉटेल चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. रणरणत्या उन्हात आंदोलक महिलांनी रस्त्यावर ठिय्या मारला आणि Kolhapur कडे जाणारा रस्ता रोखून धरला. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामुळे तावडे हॉटेल चौकात वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. अखेर पोलिसांनी अध्यक्ष सुवर्णा तळेकर यांच्यासह सुमारे 100 महिलांची धरपकड केली. त्यावेळी पोलीस आणि आंदोलक महिलांमध्ये प्रचंड झटापट झाली. मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत रस्ता खुला केला. दरम्यान बुधवारपासून सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या घरासमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय.
आणि सरकार कायदा मोडत आहे आणि या महिलांनी कायदा मोडला तर कायदा मोडला सरकार म्हणत आहे, तर स्वतः सरकारच कायदा मोडायला लागलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा अवमान करायला लागलेला आहे. यांना कामगार बनायला तयार नाही, यांना ग्रॅच्युटी द्यायला तयार नाही, यांना वेतन श्रेणी द्यायला तयार नाही. वाढत्या महागाईनुसार यांचं जे मानधन आहे ते अत्यल्प आहे, त्याच्यात त्या स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नाही, म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं रस्त्यावर महिला आलेल्या आहेत. अजूनही सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर उद्यापासून जे राज्यकर्ते आहेत, जे सत्ताधारी आमदार आहेत आणि सत्ताधारी नसलेल्या आमदारांच्या दारात या महिला जाऊन बसतील. आम्ही त्यांना निवडून दिलेला आहे आमच्या प्रतिनिधी म्हणून, तर त्यांनी आमचा प्रश्न सोडवला पाहिजे अशी आमची मागणी आहे.